सगळीकडे खूप छान पाऊस झाल्यामुळं शेतात पिकं असे तरारलेले आहेत. तर आज खूप दिवसातून मी शेतात गेले होते आणि आपल्या मकाला पहा खूप छान असे कणसं पण आलेत आता आणि खाण्याजोगे पण झालेत. तर आज आम्हाला खजाना सापडला. विहिरीवर एक कारल्याचा वेल गेलेला होता आणि त्या वेलाला खूप असे कारले आलेले आहेत. तर आज सहजच गेलो चक्कर मारायला, पण भरपूर असे कारले आम्हाला सापडले. तर शेतात गेल्यानंतर आपण काळी आई आपल्याला कधी मोकळं येऊच देत नाही. तर चला तर मैत्रिणींनो, तुम्हालाही आज शेतात घेऊन जाते आमच्या.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर मैत्रिणींनो, आज शनिवार आहे आणि आमच्या गावचा बाजार, सकाळी सकाळी बाजार पण झालाय. तर आता छान अशी मेथीची भाजी आणलेली आहे बाजारातून. मेथीची भाजीच करायची ना आज, निवडून घेऊ आता मेथीची भाजी. बीट, फळं. तर मैत्रिणींनो, आज बाप्पांचा आहे चौथा दिवस आणि छान असे सजवलेले आहेत बाप्पा लाल जास्वंदीच्या फुलांनी. आणि ऋग्वेद ऋषांनी ही सकाळी सकाळी आरती केली आणि आता शाळेत गेलेले आहेत. आणि आता आमचं चालू झालेलं आहे डेली रुटीन. तर आता स्वयंपाक करायचा आहे. तर आज आहे ना तुम्हाला मी शेतात घेऊन जाणार आहे. तर आपल्या शेतामध्ये आहे मका आणि शेताला चक्कर मारायला पाऊस झाला आहे खूप आणि मकाचे कणसंही आलेत आपल्या मकाला. तर आता म्हटलं चला शेतात चक्कर मारून आणि मकाचे कणसं घेऊन येऊ. तर मग आज तुम्हाला मी शेतात घेऊन जाणार आहे. तर आता मेथीची भाजी निसून घेते, कारण आता मस्त असं शनिवार आहे श्यामला, तर उपवासाला उपवास सोडायसाठी आता मेथीची भाजी करायची. तर निसून घेते मेथीची भाजी आणि मग जाऊया नंतर जेवण झाल्यावर शेतामध्ये. संदीप दादाची कपाशी, शेतात चाललोय. कपाशी ना अशी सगळी बोजडल्यासारखी झाली होती बरं का, पानं खराब झाली होती, पण पाऊस आल्यामुळे जरा आता बरी झाली. आणि त्याचे बोंड पण असे मोठे व्हायला लागले, फुगायला लागलेत बोंड पण. पोरं घेत गेलेत क्लासला, म्हणलं चला आता तोपर्यंत आहे ना शेतात जाऊन येऊ. पोरांना शेतात घेऊन गेलं ना ते लई धिंगाणा घालतात. आणि पावसाळ्याच्या दिवसात आहे ना खूप तारी असतात, वायरी असतात. पहा किती काळ काळ आभाळ आलंय. पाऊस पण येतो, संध्याकाळी येतो पाऊस.
गवत घेतलं दिसतंय मोठं.
हम्म पाऊस किती स्वच्छ आहे बघ ना. काय आज पण आता येणारच आहे संध्याकाळी पाऊस.
दिवसभर बी नाही.
ज्योतीने ना कणसासाठी हातात मोठी पिशवी घेतलेली आहे. बघू आता येताना दोघींना पिशवी धरावं लागन, कारण कणस खूप जड असतात मकाचे.
मका मोठी झाली, कणसं आलेत, खायला आलेत, तरी आम्हाला जायला बनलं नाही शेतात. पावसाळ्याच्या दिवसात आहे ना भारी वातावरण असतं. मस्त भारी झालेत कणस. हा सीताफळ सापडलं, पिकलेलं आहे का?
लय मोठं पण डोळा नाही पडलेला.
हां, हळूच बरं का, तार ओलांडून जावं लागेल. दोन तार येत.
एकच अगो तुमच्या कुठं पाहते मी तिथून पडून ये जाऊ तिथं हे नाही ना.
अहो दोन तार येत आहे, मी तेच तुला म्हणते दोन तारी मला दिसती. पडली ती आता
मी कुठं पाहते एवढं बारीक.
इथपर्यंतच आहे तार,
हा
इथ इथपर्यंतच. काय भारी झाली मका.
मस्त मोठा झालं असं छान.
इकडचेच कणस नेलेले दिसते कोणतरी काढून.
हा ना, पाच सहा दिवसात तर चांगले पक्के होते ना ते एकदम.
हम्म
खायच्या दोघं नाही राहायचे. चांगले हो, मग भारी आपल्याला बाहेर बाहेर
छान. हा हा ते पायाला लागन खोरं. चल,
सगळी बुरी पडली.
ती बाहेरचेच नेलेली दिसते ते काय तोडून.
त्यांनीच नेली असते शेजारी पाजारी नेले.
हम्म आतमध्ये छान आहे बरं का इथे. अजून कवळेच आहेत. शहरात किती महाग असतील बाई, तीस रुपयाला एक कणीस आहे बरं का
हा
स्वीट कॉर्न.
हा ते वेगळंच राहतेच पण स्वीट कॉर्न गोड.
हम्म हे बघ, अरे बापरे, हे बघ.
मस्त मोठाले छान आहे यावेळेस मस्त. किती घ्यायचे किती घ्यायचे?
हम्म. उंच टकले आज. पहा आमच्या शेतातली मका भारी आली ना, मस्त आहे. सगळीकडे मका आहे. कणसं आलेत आता खायला. फटाकडे वाजतात गावात,
हा
गणपती बुडत असते.
एका याला एका ताटाला एकच येत आहे ना पण.
एका ताटाला एकच दिसतंय. मागच्या वर्षी दोन दोन कणसं होते ना. वाण वेगळा असेल मकाचा.
पिशवी जड होईल. ड्रॅगन फ्रूट बघू ना कसे झालेत कसे नाही. एवढ्यात शेतात चक्कर मारायला वेळच नाही भेटला. आणि आता ना बिबट्याची पण भीती वाटते, त्याच्यामुळे ना चक्कर मारायला भीती वाटते इकडं. किती मोठी झालेली मका बघा. उचलन का पिशवी?
जड आहे.
<laughs> जड झाली ती.
वजन किती त्याला? हम्म, शिवर झालं.
दोघी धरून नेऊ, विहिरीवर चक्कर मारू. पावसाचं आहे ना खूप आभाळ आले. ड्रॅगन फ्रूटचे रोपं लावले होते, तर आता बघते कसे रोपलेत ते. थोड्या वेळ ना पिशवी ठेवली जी तिने. चला आता ड्रॅगन फ्रूटच्या रोपाकडे चक्कर मारू. इथून तिथून तार लावली डुकरांसाठी.
इंडी गवत एवढं छान नाही आलं ना.
गवत झालंय पावसाने. पाय विहिरीला पाणी गच्च भरली, गच्च भरली गच्च. हा बघ ना, नितळ पाणी मस्त. अर्ध झालंय तळ पावसाचं पाणी. मग
एका ठिकाणी एवढं एवढं कारलं दिसू राहिलं.
हा
फुलं आलेत बरेच. नसते ना आले होते.
हा वर येते मी आता. हो हो मोडलं ते बघ, पण कारलं केवढं पांढरे कारले बरं का ते गावरान. एवढे कारले निघाले वेलाला. काय बाय लई ज्योती लय कारले हे बघ. मी आता पदरातच घे.
जपून फक्त खाली बरं का, अडचण येईल.
एवढं एवढं ऊन पडलंय तर घाम आलाय.
हम्म.
तर पावसाने बी पडलेला वेल उगवलेला होता कारल्याचा आणि खूप असे कारले सापडले आणि मकाचे कणसही घेतले. तर चाललोय घरी.
सवय नाही राहिली शेतातली आता. घाम आलाय घाम, थोडं ऊन पडलं तरी घाम आलाय.
भुरी सहन नाही होत पण.
चला आता
ता ताटांची भुरी वळ भुरी भुरी म्हणलं ती अशी त्याच्यात गेल्यावर आपल्या अंगावर पडली ना तिची वळवळ वळवळ करते.
हां हां
खाज.
चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.